नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मी मनापासून स्वागत करतो. आज जिथे जितेंद्र आव्हाड आहेत होत आहेत तेथे कालपर्यंत अजित पवार होते. किंबहुना एकाच वेळी अजित पवार आणि जितेंद्र आव्हाड हे दोघेही आक्रमक वृत्तीचे नेते त्या शरद पवारांच्या पाठीशी अगदी खंबीरपणे गांभीर्यानं उभे होते, उभे असायचे. किंबहुना शरद पवार हे सांगतील त्या पद्धतीनं ते दोघेही वागायचे. त्यामुळे विशेषतः अजित पवारांना त्यातून डोकेदुखी निर्माण झाली. त्यांनी विशेषतः बारामती लोकसभा मतदारसंघात, पुणे जिल्ह्यात, उभ्या महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात सतत सर्वत्र अनेकांशी पंगा घेतला. त्यामुळे यावेळच्या लोकसभा निवडणुकीत जेव्हा सुनेत्रा पवार उभ्या राहिल्या तेव्हा अजित पवारांना अनेक संकटांना, अडचणींना सुरुवातीच्या दिवसात तोंड द्यावं लागलं. किंबहुना अजित पवार जर चार पावलं मागे आले नसते, त्यांनी हातपाय जोडले नसते, नरमाईची भूमिका घेतली नसती, विशेषतः त्यांच्या मदतीला, सहकार्याला एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस धावून आले नसते, तर सुप्रिया सुळे यांच्या लोकसभा निवडणुकीचा निकाल, उद्याचा निकाल आजच लागला असता. प्रचार न करता देखील त्या नक्की निवडून आल्या असत्या. पण विजय शिवतारे असतील, हर्षवर्धन पाटील अस पाटील असतील, किंबहुना बारामती लोकसभा मतदारसंघातला भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक नेता किंवा कार्यकर्ता असेल, संघ स्वयंसेवक असेल, शिवसेनेचे असतील, शिवसैनिक असतील, ते सारेच्या सारे अजितदादांना कडाडून विरोधात विरोध करायचे, विरोधात होते, विरोधात असायचे. पण नेमकी हात मिळवणी, तोंड मिळवणी करण्यात विशेषतः फडणवीस आणि शिंदे यांच्या माध्यमातून या साऱ्या विरोधकांना आपलंसं करण्यात अजितदादा हे यशस्वी झाले, बरं झालं, अन्यथा त्यांच्यासाठी ही लोकसभा नक्कीच खूप कठीण होती. बारामती लोकसभा मतदारसंघात शिंदे आणि फडणवीसांची मध्यस्थी एवढी कामाला आली की विजय शिवतारे आणि हर्षवर्धन पाटील यांची अवस्था म्हणजे प्रेयसीच्या लग्नात कोठीघर सांभाळणाऱ्या प्रियकरासारखी. कालपर्यंत जो विरोध होता तो त्या दोघांचा किंवा त्या पद्धतीच्या साऱ्याच अजित पवार विरोधकांचा मावळला आहे. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे विजय शिवतारे यांनी स्वतःच्या तोळा मासा प्रकृतीकडे दुर्लक्ष करीत सुनेत्रा पवार यांच्या निवडणुकीच्या प्रचाराची सारी सूत्र स्वतःकडे घेतली आहे. थोडक्यात काय, तर अजित पवारांना आता या लोकसभा मतदारसंघात, या बारामती लोकसभा मतदारसंघात विजय शिवतारे जणू त्यांचे वर्षानुवर्ष असलेले सवंगडी आहेत, त्या पद्धतीचं वातावरण शिवतारे पद्धतीच्या विरोधकांमध्ये केवळ फडणवीसांच्या मध्यस्थीमुळे, चाणक्य नीतीमुळे हे सारं काही घडून आलेलं आहे. त्यातून शरद पवारांच्या नाजूक तोंडाला मोठा फेस आलेला आहे. ही निवडणूक कशी जिंकायची त्या चिंतेत शरद पवार अडकले आहेत. म्हणूनच ते अगदी ज्यांना आजपर्यंत त्यांनी उद्ध्वस्त केलं, राजकारणातून उठवलं, प्रचंड त्रास दिला, त्या साऱ्यांकडे हेच शरद पवार या दिवसामध्ये चकरा मारताहेत किंवा हात जोडून त्यांच्या घराबाहेर ते उभे आहेत. गाढवाच्या मागून आणि पवारांच्या पुढून जायचं नसतं हे जसं अजितदादांच्या फार उशिरा लक्षात आलं, तेच नेमकं जितेंद्र आव्हाड यांच्या देखील एक दिवस नक्की लक्षात येईल. अजित पवार एरवी तसे त्या शरद पवारांसमोर शांत असायचे, उगाचच पुढे पुढे करणं त्यांना फारसं जमत नसे, पण त्यांच्या नेमकं उलट जितेंद्र आव्हाड वागतात. त्यांचं वागणं, बोलणं, त्यांचं ते अंगावर येऊन भांडण करणं हे सारं इतरांच्या जसं नजरेला खुपतं तेच पवारांचं देखील होतं.
पण या दिवसामध्ये पवारांनी याच आव्हाडांना उठ म्हटलं की आव्हाड क्षणार्धात उठून बसतात आणि जागच्या जागी उड्या मारायला लागतात. चालायला निघा सांगितलं तर धावत सुटतात. त्यामुळे त्या दोघांचे एकमेकांशी चांगले संबंध आहे. पण शरद पवारांची एक वृत्ती जी नेमकी मी हेरली आहे किंवा इतर अनेकांच्या ती लक्षात आली आहे की पक्षांतर्गत किंवा राजकारणामध्ये धावणाऱ्या, पळत सुटणाऱ्या, पळणाऱ्या, ओव्हर ॲम्बिशियस असणाऱ्या नेत्याला हेच शरद पवार सुरुवातीला जोराने पळायला सांगतात, त्याला धावत जा सांगतात आणि नंतर हळूच एखाद्या झाडाखाली उभे राहतात, लपून बसतात आणि तो पळत सुटणारा त्यांच्या जवळ आला की हे अचानक पुढे येतात आणि त्याच्या पायात पाय घालून त्याला जमीनदोस्त करतात, जमिनीवर पाडतात, उपडं करतात. आव्हाडांचं देखील नेमकं एक दिवस तेच होणार आहे जे कधी काळी भास्कर जाधव असतील, पद्मसिंह पाटील असतील, दत्ता मेघे असतील किंवा अजित पवार या नेत्यांच्या बाबतीत किंवा अशा पद्धतीच्या अनेक असंख्य हजारो नेत्यांच्या कार्यकर्त्यांच्या बाबतीत शरद पवार यांनी केलं आहे. नेमकं ते तसंच आव्हाडांच्या बाबतीत घडणार आहे, किंबहुना ती वेळ जवळ आलेली आहे. कारण पवारांचे सारे प्रयत्न इतरांसाठी कधीही नसतात, त्यांची सारी धडपड, धावपळ त्यांच्या लेकीसाठी असते आणि नेमकं हेच आव्हाडांच्या फारसं लक्षात आलेलं नाही. यावेळच्या लोकसभा निवडणुकीतले जितेंद्र आव्हाड काहीसे शांत आहेत, संयमी आहेत. एरवी आव्हाड संधी शोधत असतात, म्हणजे अमुक एखाद्याला अंगावर घेण्याची, थेट विरोध करण्याची, अगदी ओरडून ओरडून बोलण्याची ते एकही संधी कधीही घालवताना दिसत नाही. पण यावेळचे आव्हाड फार वेगळे आहेत. पवार आपल्याला वापरून घेत आहेत हे तर त्यांच्या लक्षात आलेलं नाही, पण यानंतर आपल्याला काहीशी शांत आणि संयमी भूमिका घ्यायची आहे हे आव्हाडांनी त्यांच्या काही विश्वासू मित्रांना, नेत्यांना सांगितलं आहे, बोलून दाखवलेलं आहे. पण वेळ निघून गेलेली आहे मित्रांनो. तुम्हाला माहिती आहे का, यावेळी मोठा विचित्र योगायोग आहे. म्हणजे ठाणे जिल्ह्यातल्या दोन्ही मतदारसंघातले उमेदवार ठाण्यातले प्रताप सरनाईक आणि कल्याणमधले डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे हे जितेंद्र आव्हाड यांचे सर्वाधिक मोठ्या प्रमाणावर असलेले शत्रू. म्हणजे आव्हाड त्या दोघांना जेवढं पाण्यात बघतात तेवढं ते इतर कुठल्याही विरोधकाला बघत नसावेत. किंबहुना त्यांनी एकेकाळचे त्यांचे कट्टर शत्रू वसंत डावखरे यांचा देखील एवढा राग केला नसेल. आव्हाडांच्या मनामध्ये श्रीकांत शिंदे आणि प्रताप सरनाईक या दोघांविषयी सख्त नफरत आहे. पण तरीही ते दोघं विरोधी उमेदवार असतानाही आव्हाड शांत बसून आहेत. आव्हाडांनी विरोधाचं कुठलंही अस्त्र किंवा शस्त्र उगारलेलं नाही. पण मित्रांनो, वेळ निघून गेलेली आहे. म्हणजे आव्हाडांना कदाचित या दिवसामध्ये त्या अजित पवार पद्धतीनं ठाणे जिल्ह्यातल्या विरोधी नेत्यांना जवळ करायचं असेल, आपलंसं करायचं असेल, पण मी म्हणालो तेच आहे की वेळ निघून गेलेली आहे. कारण आव्हाडांच्या विरोधातले सारेच्या सारे ठाणे जिल्ह्यातले अख्खे नेते आधी एकवटले, त्यानंतर त्यांनी मोठ्या खुबीनं आव्हाडांच्या मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघाला खिळखिळं केलं. या मतदारसंघातले जे मुस्लिम किंवा आगरी बहुसंख्य मतदार आहेत त्यांना, त्यांच्या नेत्यांना देखील या आव्हाडांपासून दूर नेण्यात, त्या त्यांच्यामध्ये दुरावा निर्माण करण्यात हे विरोधक यशस्वी ठरले आहेत. म्हणजे गमतीनं असं म्हटलं जातं की आव्हाडांनी आजतागायत फक्त मुस्लिम धर्म स्वीकारण्याचं तेवढं बाकी ठेवलं होतं. एवढे ते मुस्लिम धार्जिणे किंवा मुस्लिममय गेल्या काही वर्षात झाले होते. पण त्याच मुस्लिमांनी या आव्हाडांपासून दूर राहण्याचा जणू काही संकल्प सोडलेला आहे आणि ही आव्हाडांसाठी नक्कीच धोक्याची घंटा आहे. कळवा मुंब्रा या आव्हाडांच्या विधानसभा मतदारसंघातले नजीब मुल्ला, राजन किणे, मंदार केणी किंवा तिकडे कळव्यातले साळवी कुटुंबीय हे सारे आत्तापर्यंत या विधानसभा मतदारसंघात जितेंद्र आव्हाड यांची मोठी ताकद होती. किंबहुना याच पद्धतीचे प्रभावी नेते आव्हाडांबरोबर होते. पण अलीकडल्या काही दिवसात या साऱ्या नेत्यांनी आव्हाडांकडे पाठ फिरवली आहे, ही वस्तुस्थिती आहे.
त्यामुळे आपलेच नेते जितेंद्र आव्हाड यांच्यापासून दूर गेले आहेत, दुरावले आहेत. हा मेसेज विशेषतः तिकडे मुंब्र्यामध्ये मुसलमानांमध्ये आणि इकडे कळव्यात त्या आगरी समाजामध्ये पसरल्यामुळे, गेल्यामुळे खळबळ माजली आहे. त्या साऱ्यांनीच आव्हाड यांच्याकडे पाठ फिरवली आहे. अन्यथा मुंब्र्यामध्ये बहुसंख्येनं मुसलमान असतानाही आव्हाडांना तिथे मोठ्या प्रमाणावर मतदान व्हायचं आणि कळव्यामध्ये शिवसेनेला उगाचच असं वाटायचं की कळव्यातले विशेषतः हिंदू मतदार कधीही आव्हाडांचे होणार नाहीत, पण आव्हाडांच्या प्रत्येक निवडणुकीत हे सारे हिंदू मतदार देखील आव्हाडांच्या पाठीशी कायम उभे होते. पण आता परिस्थिती बदलली आहे, म्हणूनच कदाचित आव्हाड शांत आहेत. आव्हाड चाणाक्ष आहेत, धूर्त आहेत, हुशार आहेत. त्यामुळे कठीण प्रसंगात चार पावलं मागे घेत आपण शांत बसावं, हा कदाचित उत्तम सल्ला त्यांनी विचारात घेतला आहे. त्यातून या दिवसामध्ये समोर थेट बलाढ्य शत्रू प्रताप सरनाईक आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे असताना देखील आव्हाड मूग गिळून आहेत, तोंडावर बोट ठेवून आहेत. बघूया पुढे काय घडतं ते. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.